सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्धूल प्रत्येक रेशनिंग कार्डधारकांना आपल्या हक्काचे राजधान्य मिळालेच पाहिजे सर्व रेशनिंग कार्डधारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे पत्ता शिवबा संपर्क कार्यालय बोद्धूल निवास अशोक चौक सोलापूर सभासद व्हा एकत्र या संघटित व्हा नमस्कार या भारतातल्या ब्राह्मणवादाला इथल्या जातीवादाला आणि इथं उच्च निष्ठा आणि विषमतेचा जो विषारी विचार आहे त्याला या भारताच्या मातीमध्ये गाडण्याची ताकद ही भारताच्या संविधानामध्ये त्याचप्रमाणे आंबेडकरवादी विचारधारेमध्ये आहे पण त्याच आंबेडकरवादी विचारामध्ये आंबेडकरांच्या इतिहासामध्ये आणि ज्या प्रेरणा स्त्रोताच्या माध्यमातून या देशातल्या करोडो लोकांना ब्राह्मणवादाच्या उच्च निष्ठेच्या जातीवादाच्या विरोधात लढण्याची प्रेरणा मिळते असे जे आपले प्रेरणा केंद्र आहेत त्याच्यावर सुद्धा ताबा मारण्याच्या आर एस च्या षड्यंत्राचा पर्दाफाश करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत आपल्या सर्वांना हे माहीत असेल की कराड आणि पुण्यामध्ये आर एस एसच्या शाखेमध्ये बाबासाहेब आंबेडकर गेले अशा प्रकारचा आर एस एस न धादांत खोटा प्रचार करून बाबासाहेब आंबेडकरांना आर एस एसशी जोडण्याचा प्रयत्न केला तो प्रयत्न महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी हणून पाडण्याचा महाराष्ट्रभर आपण काम केलेलं आहे त्यासोबत आपण पाहिलं असेल की राहुल सोलापूरकर नावाचा एक चेला स्पष्टपणे म्हणतो की आंबेडकर हे ब्राह्मण होते याच पद्धतीनं हे सांगणं गरजेचं बोलण्यापर्यंत मर्यादित राहिलेला विषय नाहीये याच्याच आधारावर आता झालेल्या महाड येथील वीस मार्च दोन हजार पंचवीसच्या ऐतिहासिक सत्याग्रहाच्या या भूमीमध्ये पहिल्यांदा आर एस एसनं या भूमीवर आपला स्टॉल लावून हजारो लोकांना तिथं पाणी अन्न आणि छोट्या मोठ्या सुविधा देण्याचा आर एस एसच्या गोळवणकरचा हेडगेवारांचा फोटो लावून तिथं ला, जो स्टॉल उभा केला हा आंबेडकर चळवळीमध्ये एक विकृत आणि घुसपेट करण्याचा जो प्रकार आहे हा प्रकार हनून पाडण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्याच दिवशी आम्ही हजारो लोकांची सभा घेऊन हा प्रकार आम्ही हणून पाडण्याचं काम केलेलं आहे मी आपल्याला विनंती करतो की याच महाडमध्ये आपल्या सर्वांना माहीत असेल की नरहरी दामोदर वैद्य नावाच्या ब्राह्मणवाद्याने बाबासाहेब आंबेडकरांना कोर्टामध्ये खेचलं मुंबई हायकोर्टापर्यंत या महाड चौदा तळ्याचा सत्याग्रहाचा संघर्ष कोर्टामध्ये चालला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तो कोर्टामधून जिंकला अशाच नरहरी दामोदर वैद्य सारख्या विचित्र जातीवादी लोकांच्या अवलादी आजही महाडमध्ये जिवंत आहेत याच महाडमध्ये एक मा चौदार तळे विचार मंच नावाची एक संघटना जी आर एस एस प्रणित संघटना आहे त्या संघटनेनं इथं पहिल्यांदा स्टॉल लावला ही आपल्या सर्वांसाठी अतिशय धोक्याची घंटी आहे भविष्यामधल्या आंबेडकरी चळवळीमध्ये आणि आपल्या ऐतिहासिक प्रेरणा स्रोतांच्या ठिकाणावर अशा प्रकारे आर एस एस चे स्टॉल लागत असतील तर यामधून आपल्या हजारो लाखो करोडो लोकांना दिशाभ्रमित करण्याचा आणि आर एस एसच्या या विषारी विळख्यामध्ये आणि फसवण्यामध्ये आपल्या लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये हे भविष्यामध्ये षडयंत्र आखलं जाणार आहे हे हनून पाडणं अतिशय गरजेचं आहे म्हणून मी आपल्याला फक्त एक महत्वाचं उदाहरण देणार आहे सर्व लोकांना माझी विनंती आहे की ज्या पद्धतीनं गुळाला मुंगळे लागलेले असतात हे मुंगळे त्या गुळाचं रक्षण करण्यासाठी नसतात उलट त्या गुळाला ते नष्ट करण्यासाठी असतात त्याच पद्धतीनं मी आपल्याला विनंती करेल की आपण सर्वजण की आर एस एसच्या च्या कामाची जी पद्धत आहे की लोकांची सेवा करण्याची भूमिका घ्यायची आणि हळूहळू त्यांच्या डोक्यामध्ये जातीचं धर्माचं आणि प्रखर ब्राह्मणवाद आणि हिंदुत्ववादाचं विष पेरायचं ही त्यांची जी प्रवृत्ती आहे याला हणून पाडणं अतिशय गरजेचं आहे हा प्रकार महाराष्ट्रभर सुरू झालेला आहे याला हणून पाडण्यासाठी आपण सर्वांनी जिथे आहात त्या पद्धतीनं आपण सर्वांनी सतर्क रहा आणि अशा प्रकारचे जर कुठं स्टॉल लागत असतील आर एस एसच्या गोळवणकर हेडगेवारांच्या फोटोचे आणि त्या माध्यमातून आंबेडकरी चळवळीला दिशाभ्रमित केलं जात असेल तर हे सगळं आपण भविष्यामध्ये भानून पाडलं पाहिजे मी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महाडच्या त्याच ऐतिहासिक भूमीमध्ये आम्ही हा सगळा यांचा जो षड्यंत्र आहे हे आम्ही हणून पाळलो होतं आपण सर्वांनी सतर्क करावं हीच विनंती व्हिडिओच्या माध्यमातून करतो जयभी या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शेख कॉर्नर मटन भाजनालय आमच्याकडे बकऱ्यातले मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल पत्ता दत्तनगर मार्कंडेय जलधरण समोर सोलापूर संपर्क नंबर नाईन